सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 113 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड पहिल्यापासून ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि ही कथा पहिल्यापासून ऐकावी. आता अर्जुन तन्वीचा व्हॅलेंटाईन डे खूप सुंदर साजरा झाला. त्यानं सकाळी सकाळी पुन्हा एकदा तिच्या प्रेमात स्वतःला बुडवून घेतलं. आणि आता पुढे अर्जुननं तन्वीला कुणालच्या घरी सोडलं. ती म्हणाली की अर्जुन घरी चल, आत ये ना, नाश्ता करून जा. पण नाही, सासरवाडीची पायरी चढायची नाही अशी शपथच घेतली होती की काय माहीत अर्जुन सरांनी. तो गेटमधूनच परत निघाला आणि जाता जाता तिला गाडीतून म्हणाला, तनू एक किस दे ना. ती हसून म्हणाली, नो वे, इथं नाही. पाहिजे ना मग आत चल. ए नको, मला तुझ्या भावाची भीती वाटते. त्याच्या बहिणीला रात्रभर किडनॅप केली होती ना मी, आणि खूप त्रास दिला, असं ती म्हणाली. तसा तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, तनू तुला त्रास झाला, खरं सांग. आणि ती म्हणाली, स्वीटवाला त्रास जो मला आवडतो नेहमीच. मग आजही आवडेल ना तुला तसाच सेम टू सेम त्रास स्वीटवाला? ती लाजत हसून म्हणाली, नको अर्जुन, आज तू असं काहीच करायचं नाही, कळलं? मी कुठेही येणार नाही, मला खूप काम आहेत. अरे उद्या लग्न आहे आणि तुझा विरह दूर झाला ना आता, मग आता बास झालं ना. तो म्हणाला, ए अगं विरह अजून सुरू झाला ना पण आजपासून. अर्जुन बेबी फक्त 2 दिवस, मलाही नाही तुझ्याशिवाय करमत रे, म्हणून तर तुला ये म्हणाले ना इथे. I miss you जानू. तो म्हणाला, अगं पण तू तर बिझी असतेस ना खूप कामाच्या गडबडीत, मग तुला कसा वेळ मिळतो मला मिस करायला? तिला अजून म्हणाली, अर्जुन बिझी तर दिवसभर असते ना, पण रात्री तुझी खूप आठवण येतेच. सतत असं वाटतं की तू शेजारी झोपला आहेस, सारखं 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 लक्ष शेजारच्या जागेवरच जातं. आणि बास, हेच तर ऐकायचं होतं अर्जुन सरांना की ती त्याला किती मिस करते. का भावाच्या लग्नात नादवून नवऱ्याला पूर्ण विसरून गेली की काय, असंच वाटत होतं त्याला. म्हणूनच खरं तर त्रास होत होता अर्जुनला की त्याच्यापेक्षा जास्त महत्त्व ती कुणालला देते. तो तिला असं म्हणालाही आणि ती त्याचा हात हातात घेऊन म्हणाली, अर्जुन कुणाल मला महत्त्वाचा आहेच, पण त्याच्यापेक्षा जास्त तू महत्त्वाचा आहेस. कुणाल माझ्या हृदयाच्या जवळ आहे, पण तू माझं हृदय आहेस. आणि हे ऐकून अर्जुन फार खुश झाला आणि भावूकसुद्धा. आज पहिल्यांदा ती असं काहीतरी त्याच्याशी बोलत होती. अर्जुन, तुम्ही दोघेही माझे डोळे आहात, मी तुम्हा दोघांना समानच पाहते. तू माझा नवरा आहेस आणि हे माझं माहेर, आणि माहेरी मी 4 दिवसांची पाहुणी आहे. माझं खरं घर तर तुझंच आहे, आपलं आहे, जिथे मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत राहणार आहे. आणि अर्जुनने तिचा हात प्रेमाने दाबला आणि मग हसून म्हणाला, ओके तू कर तुझी कामं, मी निघतो. असं म्हणून तो निघाला आणि तन्वीही आत गेली. तर झुडपाच्या आडून ते 2 करडे डोळे त्या दोघांनाच पाहत होते इतका वेळ. मग अर्जुनने ऑफिसमधला सूट घातला पण घाई गडबडीत नीट आंघोळ केली नाही आणि लिपस्टिकचा डाग तसाच राहिला मानेवर. आणि अतुल आला, त्याच्या मानेवर त्यानं लिपस्टिकचा डाग पाहिला आणि काय समजायचं ते समजून गेला आणि अर्जुनची चेष्टा करत त्याच्या मानेवरचा लिपस्टिकचा डाग पाहून आश्चर्य व्यक्त करत म्हणाला, ओ तेरी, हे काय आहे सर? कुठे काय? अर्जुन काहीच न कळून म्हणाला. काय झालं, असं का बघतोस भूत बघितल्यासारखं? अर्जुन सर, अहो हे काय, हे तुम्हाला काय चावलंय? अर्जुन म्हणाला, कुठे काय, काहीच तर नाही. वेट वेट सर, तुम्हाला खूप त्रास होतोय का? अतुल, अरे मला काहीच नाही होत, I am fine. No no sir, तुम्ही खोटं बोलताय. रात्री तुमच्या बेडरूममध्ये खूप मोठा मच्छर आला होता का? I mean डासाची मादी. हा अतुल, काय झालंय तुला? अर्जुन बुचकळ्यात येऊन म्हणाला, पहिली गोष्ट आमच्या घरी डास नाहीत आणि दुसरी गोष्ट जरी असला तरी ती नर का मादी हे कसं ओळखायचं? आणि अतुल हसून म्हणाला, सिंपल आहे सर, जर मच्छर चावला आणि त्याचं निशाण नाही राहिलं तर समजायचं तो नर आहे, आणि जर तो चावला आणि त्याच्या नाही नाही तिच्या लिपस्टिकचा डाग जर त्या जागेवर राहिला तर समजायचं ती मादी आहे. अतुल, you duffer, काहीही काय बोलतोस रे, कुठून कुठून लॉजिक शोधून काढतोस तू काय माहीत. अरे डास कुठे लिपस्टिक लावून फिरतात का? उद्या म्हणशील की ते ड्रिंक पण करतात. आणि तुला असले फालतू थॉट कुठून सुचतात काय माहीत. आणि अतुल खूप हसून म्हणाला, सर शक्य आहे, डास लिपस्टिक लावतात आणि ड्रिंकसुद्धा करतात. अतुल शटअप, काहीही नको सांगू, it's impossible. Atul म्हणाला, का नाही पॉसिबल? जर तुमच्या मानेवर मादी डास चावून गेली असेल आणि तिच्या लिपस्टिकचं निशाण असेल तर डास ड्रिंकही करतच असेल ना? आणि काहीतरी आठवल्यासारखं करून म्हणाला, oh oh oh, now I got it, आत्ता मला कळलं. काय? अर्जुननं काहीही न समजून विचारलं. अहो त्यातल्या नर डासाने ड्रिंक केलं असेल आणि मादी डासानं लिपस्टिक लावून त्याच्याबरोबर रोमॅन्स करून प्रेमाची मोहर लावली असेल, जशी आत्ता तुमच्या मानेवर प्रेमाची मोहर उमटवली आहे तशी. आणि मी आता जर तुमचा शर्ट काढला तर अख्खा होल बॉडीवर लिपस्टिकचे आणि नाजूक दातांचे निशाण असणार आहेत. आणि आता अर्जुन सरांची चोरी पकडली. तो गोरामोरा झाला. ओ नो, तनूचे लिपस्टिकचे मार्क असतील बहुतेक. आणि लाजून हसत रूममध्ये पळाला. तो जरा वेळाने बाहेर आला. मग अतुल तयारी करूनच बसला होता त्याला पिडायची. मग अर्जुन सर, काय असं अतुल भुवया उंच करून अर्जुनला म्हणाला. आणि अर्जुन काहीच घडलं नाही असं दाखवत ब्लेझर नीट करत म्हणाला, काय, कुठे काय, असं का बघतोस माझ्याकडे मी चोर असल्यासारखं? तेच तर ना, बघतोय की जो चेहरा काल उदास होता, डल दिसत होता, तो आज तसा वाटत नाही.
चांगलाच ग्लो आलाय चेहऱ्यावर तुमचा, राज क्या है? आणि अर्जुन म्हणाला, राज? कसला राज? काहीच नाही तसं, चल काम कर. अतुल म्हणाला, काम तर होईल हो, पण तुम्ही काय करून आलाय ते सांगा ना आधी. अतुल, मी काही नाही केलं, तो नजर चोरत म्हणाला. मग तुम्ही काही नाही केलं तर नजर का चोरताय, काहीतरी चोरी केल्यासारखं? आणि अर्जुन म्हणाला, आता याला कसं सांगू की मी माझ्याच बायकोची चोरी केली होती. मग अतुल म्हणाला, सर तुम्हाला सांगतो काय धमाल आली काल व्हॅलेंटाईन डे साजरा करताना, मला तर खूप मज्जा आली, खूप छान सरप्राईज दिलं मी माझ्या बायकोला. पण मला तुमच्याविषयी थोडं वाईटच वाटलं, पहिला व्हॅलेंटाईन डे आणि असा कोरडा कोरडाच गेला. आणि अर्जुन फार खुशी होऊन म्हणाला, ए असं नाही, आम्ही पण व्हॅलेंटाईन डे साजरा केला, तुला काय वाटलं मी असंच सोडेन? आणि अतुल म्हणाला, ओ रिअली? पण सर तुम्ही मॅडमकडे गेला होता की मॅडमच आल्या होत्या? आणि अर्जुन बोलता बोलता म्हणून बसला, ती कसली येते रे, मीच तिला उचलून आणली. आणि अतुल म्हणाला, वॉट, उचलून? You mean to say kidnap? आणि अर्जुन हसून सांगू लागला, येस, मी तिला किडनॅप केलं होतं रात्री. Oh my god Arjun sir, you are simply great. हां, काय सॉलिड सुचलं हो तुम्हाला. मग मॅडमनी काय नाही केलं? मग तुम्हाला काहीच नाही बोलल्या, गुपचूप बसल्या? आणि अर्जुन म्हणाला, अरे काहीच न बोलता गप्प बसेल ती माझी बायको कसली, तिनंही मला बरंच सुनावलं. मग अतुल म्हणाला, मग तुम्ही पण सुनावलं असेल ना, तुम्ही सुद्धा काही कमी नाही. अतुल फार उत्साहात बोलत होता. अर्जुन म्हणाला, मी कशाला तिला बोलू, ॲक्च्युली चूक माझीच होती ना, आणि काल तिला सुनावत बसलो असतं तर व्हॅलेंटाईन डे साजरा झाला असता का मनासारखा? म्हणजे सर तुम्ही चक्क बायकोचं ऐकलं? आणि अर्जुन हसून म्हणाला, ऐकावं लागतं अतुल, आता तुला माझ्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स आहे की. अतुल म्हणाला, सो तो है, बट सर मॅडमचा राग कसा गेला मग, तुम्ही काय गिफ्ट दिलं? अतुल गालावर हात ठेवून फार उत्सुकतेने विचारत म्हणाला. आणि अर्जुन आता पुढे काहीतरी सांगणार इतक्यात त्याला आठवलं आणि अतुलला रट्टा देऊन म्हणाला, गाढवा, आता तुला काही सगळं सांगत बसू का इन डिटेल? आणि अतुल हसून म्हणाला, अगदी इन डिटेल नको, पण वरवरचं सांगितलं तरी चालेल. पप्पी झप्पी तेवढं मला पुरे, माझं होईल समाधान. पण तुमचं अजून समाधान झालं की नाही? विरह दूर झाला की अजूनही काहीतरी होतंय? आणि अर्जुन फार हसून म्हणाला, अतुल you donkey, गप्प बस आणि काम कर, नाहीतर ये मीच तुला सांगतो पप्पी झप्पी तेही इन डिटेल. नको नको, तुम्ही नाही सांगितलं तरी चालेल असं म्हणून अतुलही हसला. आणि अर्जुन म्हणाला, ऐक, उद्या मी नाही येणार ऑफिसला. का? अरे लग्न आहे उद्या साल्याचं, विसरलास का तू? उद्या तरी जाऊ दे लवकर. आणि उद्या जर ऑफिसला आलो आणि फक्त अक्षता टाकायला गेलो तर ती वाघीण फाडून खाईल मला. आधीच मी तिच्यासोबत गेलो नाही म्हणून रात्री फार चिडली होती. आणि तू सुद्धा इथलं मॅनेज करून लग्न अटेंड कर. ओके? ओके बॉस म्हणून अतुल कामाला लागला. आजही तन्वीने त्याच्यासाठी टिफिन पाठवला. आता संध्याकाळ झाली आणि रिया आणि कुणालच्या हळदीची तयारी सुरू झाली. सगळे येलो रंगाचे कपडे घालून छान तयार झाले होते. कुणाल आणि रिया पाटावर बसले होते. तन्वीने रेड ब्लाऊज आणि सुंदर येलो रंगाची वर्कची साडी घातली होती. आजही ती झकासच दिसत होती. त्यांच्या लग्नात तर तिला हे सगळं करायला मिळालं नाही. मग आजही तिनं त्याला तिचा फोटो पाठवला. कुणाल आणि रियाचे एकमेकांना हळद लावतानाचे फोटो पाठवले. खूप सुंदर दिसत होते कुणाल आणि रिया एकमेकांना हळद लावताना. ती कुणाल आणि रियाची सगळी हौस करत होती आणि ते सगळे फोटो पाहून आपण या सगळ्या स्वीट मेमरीज मिस केल्या असं अर्जुनला वाटत होतं. आणि त्याचा तिला फोन आला. आता तन्वी हॉलमधून थोडी बाजूला जाऊन त्याला म्हणाली, अर्जुन जेवण केलंस? तो म्हणाला, नाही, आज एकट्या एकट्याला जेवण जात नाही, तू पाहिजेस जवळ, कालच्यासारखी माझ्यासोबत तरच खाणार. आणि तिच्या नवऱ्याचा पुन्हा वेडेपणा सुरू झाला. म्हणून ती म्हणाली, मग तू राहा उपाशी, तुला कळत नाही की काय रे? 2 दिवस थांब ना, मी येणारच आहे, इथेच नाही राहणार आयुष्यभर, आणि मी तुला राहूसुद्धा देणार नाही, कळलं? तो म्हणाला, पण आता काय करू सांग ना. मग ती म्हणाली, मग ये इथे जेवायला. ए नको, तो म्हणाला. का रे, इथेही तेच जेवण असतं जे तू खातो. आणि तो म्हणाला, मग मी कुठे म्हणालो की तुझ्या माहेरचे शिकार करून खातात? आणि ती चिडून म्हणाली, मग कशाला असा मिस करतोस मला, जेव ना तू. ती लटक्या रागात म्हणाली. आणि अर्जुन म्हणाला, पण मी जर आलो तर माझ्यासोबत कॅन्डल लाईट डिनर करशील? आणि आता तन्वीला माहीत होतं की अर्जुन सर काही झालं तरी इथे येणार नाहीतच. आणि म्हणाली, हो करेन ना मी तुझ्यासोबत कॅन्डल लाईट डिनर, पण मला माहीत आहे तू काही येणार नाही. तो नुसता गालात हसला आणि म्हणाला, you are right my sweetheart, but Tanu yellow साडीत मस्त दिसतेस हा तू. ती नुसती लाजली आणि अर्जुन म्हणाला, आणि लाजताना तर आणखीन सुंदर दिसतेस. ती चमकून म्हणाली, अर्जुन तुला कसं कळलं मी लाजत आहे? आणि तो म्हणाला, जसं काल तुला कळालं होतं मी टेबलवर पाय घेतलेले, कशी लगेच म्हणालीस अर्जुन पाय खाली घे. आणि ती हसली आणि मनात म्हणाली, यस डिअर हबी, मला आता तू श्वास घेतला तरी समजतं की तुझं काय चाललं आहे, खूपच चांगलं ओळखतो ना आपण एकमेकांना. असं म्हणून तिनं लाजून केसांची एक बट बोटात पकडून ती गोल गोल फिरवत चाळे करत होती. आणि मग तीच बट तिने कानाच्या मागं सरकवली. इतक्यात अर्जुन म्हणाला, ए तनू, नको ना ती बट मागे सारू, तशीच असू दे ना, खूप सुंदर दिसतेस. आणि तिला तर फार आश्चर्य वाटलं. साडीचं कौतुक केलं हे ठीक होतं, कारण तिनेच फोटो पाठवले होते, आणि कौतुक केल्यावर मुलगी लाजते हेही ठीक होतं, पण आता हे बट प्रकरण लाईव्ह त्याला कसं दिसलं, कसं कळत होतं? कॅमेरा तर बसवलं नाही ना त्याने इथं.
तिला तर शंकाच आली, कारण तिचा क्रेझी नवरा काहीही करू शकतो. आणि ती म्हणाली, अर्जुन तुला हे कसं कळलं? ओ कम ऑन तनू, मी तुला फील करू शकतो आणि मी तुला फील करतो बॉटम ऑफ my heart, माझ्या हृदयाच्या तळापासून. Got it? बरं अर्जुन, ठेवू मी फोन, खूप काम आहेत. ओके बाय म्हणत तिनं फोन ठेवला आणि ती निघाली. इतक्यात कोणीतरी तिचा हात पकडला आणि तिला जोरात रूममध्ये ओढून घेतली. ती रूम सध्या रियाची होती आणि आतून डोर लॉक केला. ती ओरडणार इतक्यात तिच्या तोंडावर कोणीतरी हात ठेवला आणि तिला भिंतीसोबत दाबली. तिने घट्ट डोळे मिटले होते. मग तो ओळखीच्या परफ्यूमचा सुगंध तिला आला आणि तिने हळूच डोळे उघडले आणि तिचे घाबरून बारीक झालेले डोळे विस्फारले. आनंद आणि आश्चर्य ह्या दोन्ही भावना एकाच वेळी तिच्या चेहऱ्यावर दिसत होत्या आणि ती खूप हसून म्हणाली, अर्जुन तू? ओ my God, म्हणजे तू खरंच इथे आहेस आणि इथूनच फोनवर बोलत होतास ना मला पाहून? आणि कधी आलास, कसा आलास, दिसला नाहीस कसा? हो हो, अगं तू थांबशील तर मी बोलेन ना. अरे पण तुला इथं पाहूनच मला खूप आनंद झाला आहे आणि माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना की तू तूच आहेस. तो म्हणाला, यस I am. अरे पण तुला तर आवडत नाही ना? हो नाही आवडत, बट आलो बायकोसाठी, शेवटी तिच्या मनासारखं पण केलं पाहिजे ना. आणि तो तिला मिठीत घेऊन म्हणाला, सारखी सारखी नवरेगिरीत करत बसलो तर माझी पांढरी पाल रुसेल ना, आणि ती रुसलेली मला चालणार नाही. आणि ती त्याचे हात झटकत म्हणाली, आ अर्जुन, तिचं नाव नको घेऊ. अगं तिचं नाव नाहीच घेत मी, हे तर माझ्या स्वीट हार्टचं नाव आहे, तरी पण नको घेऊ, कळलं? आणि तो म्हणाला, ओके डार्लिंग, आज मी सगळं तुझंच ऐकतो, चालेल ना? अरे पण मला तर अजूनही विश्वास बसत नाही की तू खरंच आलाय. हो का, मग हे घे, असं म्हणून त्याने तिला गालावर एक किस करत बाईट केला. आ अर्जुन, ती ओरडली. अगं आता खात्री पटली ना तुझी की मी खरंच आलोय? तुझा विश्वास बसला ना? नालायक कुठला, ती गाल चोळत म्हणाली. आणि तो म्हणाला, विश्वास न बसायला काय झालं गं, मी काय भूत आहे का? तसं नाही रे, पण तू हवेसारखा कधी येतोस कधी जातोस, मिस्टर इंडियासारखा गायब होतोस. अर्जुन म्हणाला, आता हा कोण आहे नवीन हिरो? मग तन्वी म्हणाली, हो खरंच हिरोच आहे तो. खरंच हिरो आहे म्हणजे? मग त्या दिवशी तू मला कपडे घालताना कोणत्या नावाने बोलावलं होतं गं? आ काय बरं ते? अर्जुन आता आठवण्याचा प्रयत्न करत होता. गुज समथिंग लाईक दिस असं काहीतरी होतं. हां यस, गुजगावलं. आणि तन्वी खूप खूप हसली. मग त्याचे गाल ओढून म्हणाली, गुजगावलं नाही अर्जुन सर, बुजगावणं. That is that. पण तू म्हणाली होतीस की तो पण एक हिरो आहे. आणि आता तन्वी जीभ चावून गालात हसायला लागली.
तनू, तू हसतेस म्हणजे नक्कीच कोणीतरी हॉरिबल भयानक आहे, सांग ना. आणि ती हसून म्हणाली, अर्जुन, तुझ्या इतकं जगात कोणीच भयानक नाही. आणि तो खूप खूप हसला. अच्छा जी, मग तूही काही कमी भयानक हॉट नाहीस, असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं. इतक्यात बाहेर तिच्या नावाचा गजर सुरू झाला. ती म्हणाली, अर्जुन चल ना, तुझी सगळ्यांशी ओळख करून देते. हो हो अगं, पण त्याआधी जे करण्यासाठी आलोय ते तरी करू दे, असं म्हणून त्यानं तिथल्या हळदीच्या बाउलमधून हळद घेतली आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून तिच्या गालाला लावली. ती लाजून हसली. Tanu, you looking so beautiful, खूप सुंदर दिसतेस. Now your turn baby. आणि तिने तिच्या गालानेच त्याच्या गालाला घासून हळद लावली. मग तो म्हणाला, यासाठीच मी आलो होतो. मग तनू, गिव माय हल्दी गिफ्ट. हां, आता हे काय नवीन? नवीन नाही, काल पण तू मला असंच सोडलं, पण आज नाही सोडणार. मला माझं गिफ्ट हवंय. ओके देते, पण आधी बाहेर चल, सगळे शोधत असतील ना मला, ती घाबरत म्हणाली. आणि खरंच तन्वी पुन्हा गायब झाली म्हणून कुणाल काळजी करत बसला. सगळे तिची घरभर शोधाशोध करत होते. आणि अर्जुन तन्वीला वेळ कसा गेला कळलंच नाही, पण खूप वेळ झाला होता. हे दोघे आत होते. मग त्यांच्या रूमचा दरवाजा वाजला तशी ती खूप घाबरली. हो नो अर्जुन, आता काय करायचं? आपल्याला असं कोणी पाहिलं तर काय होईल? अरे काय म्हणतील, मला तर खूप भीती वाटते. तनू, अगं भ्यायचं काय त्यात, we are husband wife, okay? हो अर्जुन, पण हजबंड वाईफला काही वेळ काळ आहे की नाही? आणि असं चोरून भेटतोय, काय वाटेल त्यांना? हे हॅलो, इथं माझा रोमॅन्स मध्येच ब्रेक झाला, मला काय वाटत असेल याचा विचार कर ना तू, असं म्हणून त्यानं तिला पुन्हा मिठीत घेतली. अर्जुन सोड ना बेबी. नो, आज तो नहीं छोडेंगे, आज मौका भी है और मौसम भी. डायलॉग कसले मारतोस, सोड मला. तू काय इतकी घाबरतेस? अर्जुन, खूप गेस्ट आहेत घरात. सो what, म्हणून काय झालं? त्यांची पण लग्न झाली आहेत ना, आणि ज्यांची नाही झाली त्यांची पण होतील. अर्जुन तू जा बरं इथून. No way Mrs Arjun, my sweetheart, मग का सारखी बोलत होतीस मला? आता जाईन तर तुला घेऊनच, आणि तेही सगळ्यांना देखतच. तिने डोक्यावर हात मारला. उगाच हा रोमॅन्टिक धूमकेतू इथं बोलावला असं तिला वाटलं. आता तो काहीच काम करू देणार नाही, सारखा सारखा असंच फ्लटिंग करत बसणार. आणि तो म्हणाला, तनू इथेही खूप प्रायव्हसी आहे अगं, उगाच दोन रात्री वाया घालवल्या. आणि त्यानं पुन्हा तिच्या तोंडात तोंड घातलं आणि दारावर थाप पडली. तसे तिने घाबरून डोळे मोठे केले आणि म्हणाली, गॉड नोज आता काय होईल.